समाजाच्या न्याय हक्कासाठी राजकारण विरहित कोपरगाव तालुका व शहर सकल आंबेडकरी समाजाची बैठक नुकतीच संपन्न होऊन सकल आंबेडकरी समाजाच्या कोपरगाव तालुका व शहर संघटनेच्या शहराध्यक्षपदी नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे, समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारे प्रकाश दुशिंग यांची अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी माजी नगरसेवक संदीप पगारे यांची निवड करण्यात आली आहे. रविवारी 15 डिसेंबरला सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट भास्कर गंगावणे यांच्या अध्यक्षतेखाली कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संपन्न झालेल्या बैठकीत सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत परभणी येथे शहीद झालेल्या भीम सैनिकाला आदरांजली अर्पण करत संजय कांबळे यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष प्रकाश दुशिंग यांनी बोलताना कोपरगाव शहरात भव्य अशी धम्म परिषद घेण्याचा मानस असून येणाऱ्या काळात सकल आंबेडकर समाजाला सोबत घेऊन हे कार्य करणार असल्याचं सांगितलं.
सुरुवातीला आम्ही काही शाखा ओपन केल्या, आम्ही त्याचे सेक्रेटरी होतो. मागून कोर कमिटीत बदल झाला, सगळा बदल झाला, आता तो काही <coughs> काढायचा नाही आहे. परंतु जे उद्दिष्ट होतं त्याला एक अशी बगल दिली गेली की परत समाजात त्याचा काही <coughs> हेच राहिला नाही, विश्वासच राहिला नाही. मग आता आम्ही एका पक्षात काम करतो, कुठंतरी कुठल्या तरी वळूचीला लागल्याशिवाय कोपरगाव शहरात काहीच नाही आहे. कुठलाही समाज असू द्या तो, पण हे घडत असताना सगळं समाजकार्य करणं हे शक्य नाही आहे. म्हणून समाजाची एकजूट असावं म्हणून कांबळे साहेबांनी आम्ही विचार केला तर नेमकं करायचं काय? हे तर काही घडल्याशिवाय राहत नाही. वारंवार फक्त रोडवर जायचं, आंदोलन करायचं, तहसीलला मोर्चे न्यायचे, अधिकाऱ्याला हातात धरायचं, तिथं थोडंसं रॅश बोलायचं. पत्रकार बंधू असतील, मीडियावाले त्यांचं काम व्यवस्थित करतात, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही. आणि मग हे असं घडत असताना चार सहा लोकांना तेवढं मोर्चापुरतं संगोपन झालं का धम्माचा विचार जो आहे तो मागं राहून गेला त्याच्यामध्ये. आणि आमचं पहिलं उद्दिष्ट आहे की कोपरगाव शहरामध्ये एक आम्ही अशी भव्य दिव्य एक समाज धम्म परिषद भरवणार आहोत. हे पहिलं आमचं एक उद्दिष्ट आहे. आता आपले बरेचसे बांधव बौद्धगयाला गेलेले आहे, त्यांच्याकडून आपल्याला काही अनुकरण काही आपल्याला मिळणार आहे घेण्यासारखं, तेही आपण आत्मसात करणार आहोत. आणि आज सगळ्या समाजाने, सगळ्या नेत्यांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली, त्या जबाबदारीला मी एक वर्षाकरता बांधील राहीन. कुठलाही पक्ष असू, कुठलाही नेता असू, का कुठला असू, कारण मी पहिलं समाजाला प्राधान्य देतो आणि नंतर काय असेल त्या राजकीय पक्षाला प्राधान्य देईल. मी आज या समाजासमोर जाहीर करतो. आणि आमचं तेच उद्दिष्ट आहे की यंग जनरेशन जे आहे त्यांना पुढे आणायचं आहे, व्यसनापासून त्यांना अलिप्त करायचं आहे. हे समाजाचं आमचं सकल आंबेडकरी समाजाचं पहिलं उद्दिष्ट ते आहे. जे आमचं उद्दिष्ट आहे दुसरं, का धम्म परिषद गेलं, समाजामध्ये चळवळ घडून आणणं, खेड्यापाड्यात चळवळ घडून आणणं, जिथं अन्याय अत्याचार झाला असेल तिथं धावून जाणं, हे समाजाचं कर्तव्य जे आहे ते आम्ही पूर्ण कोर कमिटीच्या माध्यमातून पार करणार आहे.
सगळे जे कोर कमिटी निर्णय घेईन तो सगळ्यांना मान्य राहील असं त्या कमिटीमध्ये ठरलेलं आहे. परंतु एक दिशा म्हणून हे पद मी स्वीकारतो असे मी तुम्हाला जाहीर करतो. आणि या कारणाने माझ्यावर तो विश्वास टाकला समाज बांधवांनी. हा मग युवकाची सुद्धा आम्हाला एक संघटना आता याच्यामध्ये आता पुढं आहेच ते आपलं उद्दिष्ट. हा युवक आघाडी सुद्धा याच्यामध्ये स्थापन करायची आहे. त्याच्यानंतर महिला आघाडी जरी झाली पुढं तर ती सुद्धा आपल्याला स्थापन करायची आहे. म्हणजे जेणेकरून त्यांचं विहारामध्ये जाणं येणं आणखी चळवळ जोरात वाढेल, व्यसनापासून अलिप्त राहतील थोडेसे, असं या संघटनेचं आमचं उद्दिष्ट आहे. आता दीपकराव कुठंतरी काम करीत असेल, मी कुठंतरी काम करीत असेल, याला कोणाला बंधन नाही. पण ज्यावेळेस आपण या व्यासपीठावर येणार आहोत त्यावेळेस आपलं राजकीय जोडं काय असेल ते बाजूला, इथं फक्त धम्माचं कार्य आणि बाबासाहेबांचं ते कार्य घडवायचं आहे, ते कार्य घडणार आहे पुढं. याच्यानंतर ज्या कोणाला या कमिटीमध्ये विश्वासाने यायचं असेल त्याला बंधन नाही, त्याला राजकीय बंधन आमचं कुठंच नाही. तू कुठंही राहा, पण तुला जर धम्माचं कार्य करायचं असेल तर तू संघटनेत म्हणजे स्वच्छ मनाने येऊ शकतो. आम्ही स्वच्छ मनाने त्यांचा आदर करू. कुठल्याही पक्षाचा असू, कुठल्याही धर्माचा असू, कुठल्याही पंथाचा असू, आम्हाला त्या फक्त त्यांनी धम्म कार्य करावं असं आमची कळकळीची विनंती आहे. म्हणून सकळ आंबेडकरी संघटना ही स्थापन केली आणि माझ्यावर जो माझ्या कोर कमिटीने विश्वास टाकलाय मी त्यांचे परत एकदा मनापासून आभार मानतो. जय भीम, जय भारत.
सकल आंबेडकरी समाजाच्या जी संघटना कोपरगाव तालुका आणि शहर आहे याच्यामध्ये ज्याला यायचं त्यांनी सर्वांनी येऊ शकतात, पदाधिकारी होऊ शकता, कोर कमिटीमध्ये येऊ शकता. परंतु याच्यामध्ये एकच जाचक आट राहील की ज्याला यायचं तनमन धनाने मोकळ्या मनाने या ठिकाणी प्रवेश करायचा. तुम्ही कुठल्या पक्षाचे कोणत्या संघटनेचे हा भाग बाजूला ठेवायचा, राजकारण हा भाग बाजूला ठेवायचा, राजकीय जोडे आपण संघटनेच्या बाहेर ठेवायचे. राजकारणामध्ये त्या ठिकाणी हा विषय घ्यायचा नाही. तुमचं राजकारण ज्यावेळेस येईल ज्याच्या त्याच्या स्टेजवर जनतेने राहावं, आमचं बंधन नाही. परंतु सामाजिक संघटना आहे, सामाजिक संघटना दृष्टिकोनातून आपल्याला एक संघ याच्याकरता राहायचं आहे की मधांच्या काळामध्ये त्या ठिकाणी भीमा कोरेगाव घडलं, आता परभणी घडली, उद्या महाराष्ट्रात कुठेही घडू शकतं. मग आपण करतो काय? राजकीय नेते मंडळी सगळेच आहे, परंतु समाजावर अत्याचार होतो त्यावेळेस मग राजकीय नेते मंडळी कधी येतील, आपले नेते कधी येतील ही वाट न पाहता आपण सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं जागरूक राहण्यासाठी ही आपण या ठिकाणी कमिटी केलेली आहे.
यावेळी रमेश गौरी, बौद्धाचार्य प्रल्हाद जमदडे, दादासाहेब साबळे, मधुकर कोपरे गुरुजी, दीपक गायकवाड, अशोक शिंदे, रावसाहेब साठे, दिनकर खरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कोपरगाव तालुका व शहर सकल आंबेडकर समाजाच्या कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी शरद खरात, सचिवपदी अनिल रणवरे व नितीन बनसोडे, संघटकपदी संजय कांबळे, प्रसिद्धी प्रमुखपदी रवींद्र साबळे, अनिल बनसोडे, तर कोअर कमिटी सदस्यपदी दीपक गायकवाड, युवराज दुशिंग, दिनेश कांबळे, प्रफुल्ल शिंगाडे, मनोज शिंदे, बाबासाहेब कोपरे, संतोष कोपरे, राजेंद्र पगारे, देवराम पगारे, रावसाहेब साठे, संतोष शेजवळ, राकेश वाघ, साईनाथ जाधव, देविदास गायकवाड आदींची निवड करण्यात आली. या प्रसंगी बैठकीचे अध्यक्ष ॲडव्होकेट भास्कर गंगावणे, दीपक गायकवाड, शरद खरात, अनिल रणवरे, रमेश गवळी, मधुकर कोपरे आदी मान्यवरांनी संघटनेच्या स्थापनेचा उद्देश सांगत सर्व नवनिर्वाचित कार्यकारिणीचं अभिनंदन केलं.